तरी वेगळं बघायचं असेल तर इथे या. बघा, ह्या देवीचं नाव काय असं? कालिका. हे कालिका, हे पूर्ण फायबरचं आहे ना?
खाली फायबर.
मस्तच. वर किती मस्त केलंय डोळ्यांचं, मस्त. तर ह्याची प्राइस कशी असेल?
टू फिफ्टी पासून चालू आहे.
टू फिफ्टी पासून. ह्याच्यामध्ये पण शेला आहे आपल्या. तुम्हाला कोल्हापूरला दिसते तशीच अगदी सेम टू सेम तिची डोळे. ह्याची प्राइस काय असते?
टू हंड्रेडची.
Two hundred. ह्याच्यामध्ये साईज कशी?
रुपये, पाचशे रुपये
मस्त. ती खूप मस्त काम केलंय. तिचे डोळे मस्तच एकदम.
रुपयाला आहे.
वा वा.
हा आणि
तर ही काली आहे ना? तर तर ह्या महालक्ष्मीवरती खूप वर्क केलंय, कमळ वगैरे दिलंय. हिची काय प्राइस आहे?
फिफ्टीला येणार, दोनशेला येणार, हे दीडशेला येणार.
हा, ओके.
तीन साईज आहे त्याच्यात.
अडीचशे, दोनशे, दीडशे.
हा दीडशे.
ही दीडशेची आहे.
हा ही दीडशेची आहे.
मस्त. तर ही छोटीशी देवीची पावलं आहेत बघा.
एक विरा दोनशे रुपये.
एक वीरा दोनशे रुपयाची.
आणि हा
ही पाचशे रुपये. ही पण फायबर. तर ही आहे तुळजापूरची तुळजा भवानी. अं, वा वा वा. ओके, तर हे महालक्ष्मी यंत्र बोलतात ना याला?
यंत्र यंत्र
ओके, म्हणजे आपल्याकडे ज्वेलरी सुद्धा आहे. आणि ह्याचं किती प्राइस आहे?
दोनशे.
पूर्ण सेट आहे.
हा तीनशे रुपयाला आहे.
आणि ह्याची प्राइस किती असेल? तीनशे रुपये. काहीतरी आलाय. कोल्हापूरची महालक्ष्मीला आपण हे करू शकतो. ओके, याच्यामध्ये साईजेस काय?
साईज प्रमाणे आहे.
ओके.
सात.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आता दोन ते दीड आठवड्यावर मार्गशीर्ष महिना येऊन आलेला आहे. तर महिला वर्गाची एकच गडबड झाली आहे की आपली देवी सगळ्यांपेक्षा कशी उत्कृष्ट दिसेल, तर त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आज पुन्हा एकदा खरेदीचं माहेरघर म्हणजेच दादर. तर दादर वेस्टला मी आज आलो आहे आणि आता कुठे आहे तर कबूतरखानाच्या एक्झॅक्टली समोर मी उभा आहे. आणि आज आपण तिथे आलो एका शॉपला व्हिजिट करायला, जिथे तुम्हाला अगदी हुबेहूब देवीच्या चेहऱ्याचे मुखवटे, त्याचबरोबर तिची वस्त्र, तिचे अलंकार हे कुठे मिळतात, तर ते शॉप आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लोकेशन लगेच लिहून घ्या. तर बघा, माझ्या समोर आहे दादर स्टेशन, या साईडला आहे कबूतरखाना आणि बघू शकता महावीर शॉप आहे, त्या बरोबर शॉपच्या इथे त्या ताईंचा स्टॉल आहे. तर त्या स्टॉलला आज आपण व्हिजिट करायचं आहे आणि बघूया त्यांच्याकडे काय स्टार्टिंग रेंज आहे, काय काय व्हरायटीज आल्यात, यावर्षी काय नवीन आलंय. गेल्या वर्षी सुद्धा आपण त्यांच्याकडे व्हिडिओ केला होता, तर ह्या वर्षी सुद्धा पुन्हा एकदा घेऊन येऊया, बघूया काय काय नवीन आलंय. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत असेच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की या शॉपमध्ये काय काय मिळतात. तर चला, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go गाय. महावीर शॉप आणि एक्झॅक्टली या शॉपच्या समोरच या काकांचं, काकीचं, पूर्ण कुटुंबाचं स्टॉल आहे. तर आपण बॅक साईडला आहोत, आपल्याला फ्रंटला जायचं आहे. ह्या शॉपमध्ये तर जायचंय, बट इथे क्राऊड बघताय ना तुम्ही, तर क्राऊडवरून तुम्ही अंदाज काढा की किती इथे हे फेमस शॉप असेल. कारण की मला व्हिडिओ घ्यायला सुद्धा इथे जागा नाहीये, बट आपल्याला करायची आहे व्हिडिओ. सो आपण थोडासा वेट करूया आणि चालू करूया.
नमस्कार, शिवाजी सोनवणे.
तुमचं नाव? ओके, तर आता मार्गशीर्ष महिना येतोय, तर आपल्याकडे काय स्पेशल स्पेशल आलं यावर्षी नवीन?
नवीन साड्या आलेल्या आहे, चेहरे आलेले आहे,
ओके, तर साड्यांमध्ये स्टार्टिंग प्राइस किती आहे?
साड्यामध्ये शंभर पासून डायरेक्ट साडेचारशे रुपये, साडेपाचशे रुपये.
ओके, शंभर पासून साड्यांमध्ये स्टार्ट आहे. आणि मुखवट्यांमध्ये?
मुगडामध्ये घेतलं तर शंभर पासून तर डायरेक्ट पाचशे पाच हजार पर्यंत आहे.
पाच हजारापर्यंत. तर काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतील का इथे?
हा, बघायला भेटेल.
ओके, चालेल. तर आता साड्या पहिल्या बघूया आपण. तर स्टार्टिंग किती म्हटलं? शंभर.
हा, शंभर पासून साड्या चालू होणार.
ओके ओके, या शंभर पासून.
हे शंभर पासून आहे. ए हा एक ते दीडशे पर्यंत आहे.
ओके, याच्यामध्ये नंबर असतात, त्याचं काय असतं नंबर कशासाठी?
हे सहा नंबर आणि सात नंबर साईज, कळशीची साईज असते, तांब्याची साईज असते.
ओके, तांब्याच्या साईजसाठी. ओके, तर ही किती नंबर आहे?
हा, सहा नंबर, ही सहा पाच नंबर आहे.
ही पाच नंबर आहे. ओके, आणि हिची प्राइस किती?
कोणची शंभर रुपये.
शंभर. याच्यामध्ये कलर आपल्याकडे खूप आहेत.
कलर भरपूर भेटणार.
ओके
नऊ नंबर ही कोल्हापुरीची आहे,
ओके, तर हे यावर्षी नवीन काहीतरी आलंय, कोल्हापूरची महालक्ष्मीला आपण हे करू शकतो. ओके, याच्यामध्ये साईजेस ओके, तीन साईज आहेत का?
साईज प्रमाणे आहे. सात नंबर, हा तीन साईज आहे, सात नंबर, नऊ नंबर आणि दहा नंबर.
ओके, कलर पण आपल्याकडे खूप आहेत.
कलरफुल भेटणार तुम्हाला.
ओके, मस्त. याच्यावरती खूप मस्त वर्क केलंय. आणि याची प्राइस रेंज काय असेल?
कोणती? ही साडेचारशे रुपयाला आहे.
ओके ओके ओके, मस्त.
ही घेतली साडेतीनशेला आहे. ही तीनशे रुपयाला आहे,
तीनशे, साडेतीनशे, साडेचारशे.
साडेचारशे.
वा, मस्त. तर हे कलेक्शन खूप मस्त आहे. आणि चंद्रकोर आहे काही?
हा, चंद्रकोरची
हा, ही चंद्रकोर महालक्ष्मीची, याच्यावरती पण शेला आहे आपल्याकडे.
शेला आहे पाठीमागे,
ओके मस्त. ओके, म्हणजे आपल्याकडे ज्वेलरी सुद्धा आहे. आणि ह्याचं किती प्राइस आहे?
दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये. याच्यामध्ये पॅटर्न आहेत की हा एकच आहे?
नाही, एकच पॅटर्न असतो डायरेक्ट,
ओके, मस्त. तर याच्यामध्ये बघा डोरलं वगैरे, मंगळसूत्र आहे, कानातलं आहे, नथ आहे. ह्याची प्राइस किती बोला?
म्हणजे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाची ह्याची प्राइस आहे. मस्त. इथे ज्वेलरी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर हे महालक्ष्मी यंत्र बोलतात ना याला?
यंत्र यंत्र
ओके, तर हे किती? पन्नास रुपयांनी?
हा, पन्नास आणि तीस.
पन्नास आणि तीस रुपये महालक्ष्मी यंत्र जे पूजेसाठी आपल्याला लागतं. मस्त कलेक्शन आहे बघा. इथे कलरफुल साड्या आहेत, कलरफुल पॅटर्न्स आहेत. आणि तुम्ही इथे जर आलात तर स्टेशन अगदी बाजूला आहे, तिथून आलात की फक्त दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हे शॉप आहे. आणि ते तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळतील. आणि बघा ह्या ताई आहेत, त्याच्यानंतर ह्या ताई आहेत, ते दादा आहेत, ते दादा आहेत, ह्या चौघांचं हे शॉप आहे. खूप मस्त. तर तुम्ही ते आता आपण तिकडे जाऊया मुखवट्याकडे. चला. कशी?
ही to fifty.
Two fifty. Okay, तिला स्टिच केलं का पाठवून?
कलर भेटणार,
ओके, तर याच्यामध्ये कलर आहेत, साईज आणि कलर.
साईज पण भेटणार. या असं आहे
हिचा शेला स्टिच केला. ओके, म्हणजे आपण काढू पण शकतो आणि लावू पण शकतो. मस्त. तर हे बघा पाठी त्याला ग्रीप दिले. मस्त. याची प्राइस कशी?
Two fifty.
Two fifty. Okay, size पण आहेत ना याच्यामध्ये. काय काय लोकांना ना देवीला असे केस वगैरे लावायचा शौक असतो, तर बघा इथे हेअर्स पण आहेत. ह्याची प्राइस कशी? शंभर रुपये. ओके, तर हे बघा, हे इथे शंभर रुपये तुम्हाला मिळतील. मस्त. एकच दुकानची प्राइस काय असते?
टू हंड्रेडची आहे.
टू हंड्रेड. याच्यामध्ये साईज वगैरे आपल्याकडे आहेत.
साईज, कलर सगळे.
ओके, मस्त. ह्याला बघा दोन नॉट दिले आहेत. ह्याची प्राइस टू हंड्रेड बोलत ना? टू हंड्रेड. ह्याच्यामध्ये कलर आणि पॅटर्न्स तुमच्याकडे खूप सारे अवेलेबल आहेत. ह्याची प्राइस कशी असते?
टू फिफ्टी पासून चालू आहे साईजच्या हिसाब.
टू फिफ्टी पासून. ह्याच्यामध्ये पण शेला आहे आपल्याकडे.
आणि कलर भरपूर आहेत. ओके, तर याला सुद्धा नॉट दिले आणि ह्याच्यावरती खूप मस्त स्टिचिंग केली आणि त्याला तिकडे शेला ओढणी तशी आहे. मस्त झालं, ज्वेलरी झालं. आता आपण मुकुटांकडे येऊया.
मुकुटावर.
तर मुकुटांमध्ये स्टार्टिंग किती आहे?
हा, हे हे दीडशे पासून आहे, दीडशे, दोनशे, हे दोनशे फायबर मध्ये.
ओके, वा, दीडशे दोनशे. आणि हे मटेरियल काय असतं? फायबर मध्ये.
हम्म.
नाईस. तर दीडशे दोनशे.
हे बी दोनशे रुपये.
ओके, हिच्यावरती तर वर्क केलं ना डायमंड वर्क?
वर्क केलेले ते बी दोनशे रुपये.
ओके, ही पण दोनशे रुपयाला आहे. हिच्यावरती डायमंड वर्क केलंय. मस्त. तीनशेचे आहेत. ओके, तर ह्याच्यावरती सुद्धा बघा डायमंड वर्क केलंय पूर्ण मस्त एकदम चमकदार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे पॅटर्न्स खूप आहेत.
पॅटर्न भरपूर येणार, कलर येणार त्याच्यामध्ये.
मस्त एकदम असं एकदम हेवी पण नाहीये, तुमच्या नारळावरती एकदम मस्त बसेल. त्याच्यानंतर आता आपल्याकडे याच्यामध्ये वेगळ्या व्हरायटीमध्ये काय आलंय, जसं की हे समोर बघू शकतो आपण.
हे बघ, हे असं. याचा नाही अजून हे केलं, हे असं नावाचे पुढे
ओके, तर हे बघा ह्या देवींच्या नावाचा चार्ट केलाय, तुम्ही या नावाप्रमाणे इथे देवी घेऊ शकता. मस्त.
एक विरा दोनशे रुपये.
एक विरा दोनशे रुपयाची.
आणि डिझाईन वर, हा, आणि वर्क केलेले असते ना, वर्क केलेले पाचशे रुपयापर्यंत आहे.
ह्याच्यामध्ये साईजेस आहेत आपल्याकडे. हा, आणि ह्याची साईज किती ते किती स्टार्ट आहेत आपल्याकडे?
मोठ्यात मोठी साईज ती आहे, तिला आपण मोठी साईज सोडू.
त्यांच्या हातात आहे ती का?
हा,
जीवदानी. वा वाव, हे पूर्ण फायबरच आहे ना?
फायबर.
मस्तच. वर किती मस्त केलंय डोळ्यांचं, मस्त. जीवदानी आहे ना ही?
हा,
आणि हिची प्राइस किती असेल?
म्हणजे ही पाच हजार रुपयाला आहे.
पाच हजाराची. मस्त मस्त मस्त. हिची साईज किती असेल? पंधरा इंच. पंधरा इंच आहे, पंधरा जास्त आहे.
पंधरा
वा मस्त. वा वा वा. हिची प्राइस कशी आहे?
ही अठराशे रुपयाला आहे.
अठराशे. वा, हिचं काम पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे. आणि अठराशे रुपयाची ते अठराशे रुपयाचा हा मुखवटा आहे, खूप सुंदर. तर ही आहे तुळजापूरची तुळजा भवानी. वा मस्त, एकदम मळवट वगैरे भरलेली आहे, सुंदर. आणि याची प्राइस रेंज काय असेल?
कोणते? हे आठशे रुपयाला आहे.
आठशे रुपयाची. वा मस्त, एक नंबर. याच्यामध्ये पण साईज वगैरे आपल्याकडे आहे.
साईज प्रमाणे लहान साईज, मोठी साईज, हे लहान साईज बी आहे त्याच्यात.
ओके, तर ही ओके, तर तिथे लहान साईज तुम्ही बघू शकता, त्याच्यावरती वर्क केलंय. आणि ही मोठी साईज आहे. आठशे रुपये बोलत ना?
हा, फायबर मध्ये
हे पण फायबर आहे ना? ओके, मस्त. ही छोटीशी देवीची पावलं आहेत बघा, दोनशे बोलत ना का?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाचे आहेत. ही पण फायबरचे आहेत बघा, खूप मस्त नाजूक अशी महालक्ष्मीची पावलं आहेत इथे. ही पाचशे रुपये.
हा, हा, हे फायबरचे, हे फायबर आहे.
हे पण फायबरच आहे ना? तर त्याच्यावरती वर्क केलंय आणि ह्याच्यावरती वर्क केलंय.
आणि हे प्लेन घेतला, प्लेन घेतला तीनशे रुपयाला येणार प्लेन मध्ये,
ओके, प्लेन तीनशे आणि वर्क केलेली पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
मस्त. ही दीडशेची आहे.
हा, ही दीडशेची आहे,
मस्त. ह्याच्यामध्ये पिवळा आणि लाल कलर असे दोन कलर आहेत का?
लाल कलर.
ओके,
आणि याच्यात गोल्डन मध्ये बी ही दोनशे रुपयाला आहे.
ही दोनशे रुपये. वा मस्त.
फिफ्टीला येणार, दोनशेला येणार, हे दीडशेला येणार.
हा, ओके, अडीचशे, दोनशे, दीडशे.
तीन साईज आहे त्याच्यात. हा, दीडशे.
ओके, महालक्ष्मी.
आणि हे घेतले पाचशे रुपये, पाचशे रुपये वर्क केलेले
आणि ही घेतली तर पाचशे रुपये. याच्यावरती वर्क केलंय म्हणून. दोन्ही दाखव. वा, ही पण खूप मस्त. तर ह्या महालक्ष्मीवरती खूप वर्क केलंय, कमळ वगैरे दिलंय. हिची काय प्राइस आहे का?
हजार रुपये.
हजार रुपये. आणि याची साईज किती? पंधरा इंच.
पंधरा.
मस्त. जरी वेगळं बघायचं असेल तर इथे या. बघा, ह्या देवीचं नाव काय असं? कालिका. ते कालिका बोलले.
खाली
तर मस्त. हिची प्राइस किती आहे?
तीन हजार रुपये.
तीन हजार. पूर्ण डायमंड वर्क केलंय आणि फिनिशिंग बघा, तिची रेखणी बघा, खूप मस्त आणि नाजूक असा चेहरा या देवीचा.
बाजूला.
सा किती बोला? तीन हजार.
तीन हजार रुपये.
तीन हजार. मस्त मस्त मस्त. वा. तर ही काली आहे ना, तर ह्याची प्राइस कशी असेल?
हम्म. पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. मस्त. याच्यामध्ये साईज नाही, ही छोटी एकच आहे.
हा, एकच साईज येते का ते दाखवलो ना चार्ट मी त्याच्यामध्ये.
ओके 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 हा, त्याच्यामध्ये चार्ट मध्ये आहे ती ही. आणि पंधराशे रुपये ना?
हम्म. तुम्हाला आहे ना चोवीसशे रुपयाला आहे.
ओके, मस्त.
ही चोवीसशे रुपयाला आहे.
चोवीसशे रुपये. वा.
हा, आणि ही प्लास्टिक मध्ये आहे. ही तुम- हा, ही प्लास्टिक मध्ये आहे.
ही प्लास्टिक आहे. ओके. आणि हिची प्राइस कशी आहे?
ही नऊशे रुपयाला आहे.
नऊशे रुपये. आणि ही किती बोला?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये. वा, मस्त.
फायबर मध्ये.
हिची प्राइस कशी आहे?
पंचवीसशे.
पंचवीसशे. वा, तिच्या मुकुटावरती खूप मस्त काम केलंय. तिचे डोळे मस्तच एकदम. पंचवीसशे बोलत ना?
हम्म.
वा. हे प्लास्टिक मध्ये पाचशे रुपये.
पाचशे रुपये, दोनशे रुपये, यात बी व्हेरायटी असते. दोनशे ओली बी आणि पाचशे ओली बी आहे.
ओके, तर दोनशे आणि हे पाचशे प्लास्टिक.
पाचशे रुपये.
मस्त. ही सजवलेली एकवीरा ती पाचशे.
डिझाईन वाला चाहिए, विदाउट पुढच्या देऊन सगळा.
मंडळी बघा, ही महालक्ष्मी आहे. जशी तुम्हाला कोल्हापूरला दिसते तशीच अगदी सेम टू सेम. तिची डोळे, तिचं काम सगळं बघा. चंद्रकोर आणि मळवट भरलेली ही महालक्ष्मी आहे. आणि तुम्हाला जर गुरुवारी घरी घेऊन जायची असेल तर ही नक्की घेऊ शकता. अं, हिची प्राइस किती बोललात? अठराशे रुपयाला आहे. खूप मस्त. माझ्या हातात बॉक्स आहे, खूप हेवी आहे, मस्त एकदम. आणि त्याच्यावरचं काम सुद्धा तुम्ही बघू शकता. So guys, finally shop cover करून झालेला आहे आणि इतका क्राऊड की बोलूच नका. तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये की किती क्राऊड होता शॉपमध्ये. पण फायनली आपण ते शॉप कव्हर केलं. अं, आणि दुसरी गोष्ट अशी की कलेक्शन बोलाल तर एक नंबर कलेक्शन खूप मस्त होतं आणि मला तर पर्सनली खूप आवडलं. तर तुम्ही सुद्धा नक्की त्या शॉपला व्हिजिट करा. मार्गशीर्ष महिना यायला आता एक ते दोन आठवडे बाकी आहेत. शॉपिंग नसेल केली तर नक्की या शॉपला व्हिजिट करून करा. दादर वेस्ट कबूतरखान्याच्या अगदी अपोजिट साईडला. आणि अं, सांगून सुद्धा नसेल तुम्हाला कळलं तर लोकेशन ऍड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे, तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा आणि या शॉपला नक्की भेट द्या. बाकी हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. के करणचा या insta आयडी वरती सुद्धा मी वेगवेगळे रील टाकत असतो, तिथे जाऊन सुद्धा- सुद्धा व्हिजिट करा, कारण की तिथे सुद्धा वेगवेगळे कंटेंट घेऊन येत असतो. तर अं, आता भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.